आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, मी पृथ्वीराज पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी, उरुण ईश्वरपूर नगर परिषद. काल उरुण ईश्वरपूर नगर परिषदची छाननीची अंतिम प्रक्रिया पार पडली. अतिशय शांततेत ही प्रक्रिया पार पडली. यामध्ये अध्यक्षपदासाठी वैध उमेदवार नऊ निश्चित झाले असून सदस्यपदासाठी एकशे अडुसष्ट वैध उमेदवार निश्चित झालेले आहेत. अर्ज माघारी घेण्याची मुदत ही एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत असून अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया ही याच ठिकाणी होणार आहे. उरुण ईश्वरपूर नगर परिषदेसाठी नगरपालिकेमार्फत बरेच जनजागृतीचे प्रोग्राम आपण करत आहोत. यामध्ये मतदारांची स्वाक्षरी मोहीम असू दे, स्वीप अंतर्गत रॅली काढणं असू दे, जनजागृतीमध्ये आम्ही भविष्यात पथनाट्यही करणार आहोत. कॉलेजमध्ये जाऊन, महाविद्यालयामध्ये जाऊन जास्तीत जास्त अठरा वर्षाच्या वर नागरिकांनी मतदान करावं यासाठी प्रबोधनही करत आहोत. माझी सर्व उरुण ईश्वरवासियांना विनंती आहे की त्यांनी या लोकशाहीच्या पर्वामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग नोंदवून हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडावा. धन्यवाद.